नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मीरा सत्याशी फोनवर बोलत असते तेव्हा मात्र तो खूप चिडचिड करतो. ती विचारते काय झालं, तर मात्र सत्य सांगतो त्या ढवळ्याच्या कार्टीने माझी गाडी बुक केली आहे, मी सांगितलं आहे तिला कॅन्सल करायचं, मी काय तिला माझ्या गाडीत बसवणार नाही. आणि इकडे रियालाही मात्र प्रचंड राग येत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्याचा आता नाईलाज होतो आणि तो रियाला गाडीमध्ये बसवतो तेव्हा मात्र रिया आणि त्याच्यामध्ये वाद होतो. तेव्हा रवी फोनवर असतो आणि रवी म्हणतो की तू माझ्याशी बोल की मला फोन लावला आहेस ना. तेव्हा ती म्हणू लागते हा ड्रायव्हर बघ ना किती मूर्ख आहे, शहाणपणा करतो आहे. तर आता मात्र रवी म्हणतो एक काम कर, तू गाडी घेऊन इकडेच ये, मी बघतो त्याला चांगलाच धडा शिकवतो, अद्दल घडवतो. असं म्हटल्यावर मात्र आता रिया तसंच करते आणि इकडे मात्र जिथे रवी उभा असतो तिथे मात्र आता सत्या गाडी घेतो आणि आता सत्याला बघून मात्र रवी खूपच घाबरतो. इकडे मात्र रियाला फारच आनंद होतो की आता मात्र रवी सत्याला चांगलाच धडा शिकवणार, परंतु आता सत्याला समोर बघून रवी खूप घाबरतो आणि रवीला समोर बघून मात्र आता सत्याच्या हे लक्षात येणार आहे रिया आणि रवीचं काय नातं आहे ते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.